सर्वांना नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत वाई तालुका, जिल्हा सातारा, प्रॉपर वाईमध्ये विक्रीसाठी असलेला एक टॉप क्वालिटीचा बीटल बोकड आहे. तर बोकड तुम्हाला दाखवणार आहे. कुणाला खरेदी करायचे असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास स्क्रीनवरील या नंबरवर संपर्क करायचा आहे. आणि हा पहा बोकड, टॉप क्वालिटी आपल्यासमोर पाहू शकता मित्रांनो. Full aggressive, full punch face, body length, height, bone size, white आईजमध्ये आहे. कानाची लेंथ पाहू शकताय, एकदम टॉप क्वालिटीमध्ये. याची उंची आहे मित्रांनो 43 इंच, वजन 80+ किलो आणि फ्रेश 6 दातावर आहे. फ्रेश 6 दात पाहू शकता आपण. Full aggressive top quality beetle. तर कुणाला खरेदी करायचे असल्यास मित्रांनो खालील नंबरवर संपर्क करायचा आहे, 7083058613 या नंबरवर. मुक्काम पोस्ट वाई तालुका, जिल्हा सातारा या ठिकाणी आहे. तर संपर्क नक्की करा तो कुणाला खरेदी करायचे असल्यास. उंची 43, वजन 80+ किलो, 6 दात फ्रेश.